जिजाऊ, जय शिवराय. आणि मी जयश्री आणि जयश्री अखेरकार पोहोचली आहे. आम्ही दिल्लीमध्ये प्रोग्राम आहे त्यासाठी आलो होतो, तर आपल्या हॉटेल पण आलेले आहेत आता आणि आपण जाऊया आता. कृष्णाचे पप्पा आणि विलास सर पहिलेच पुढे आलेले, तर त्यांना आपण जॉईन करूया.
जाने मन.
हाय. मागच्या वर्षी आम्ही बुकिंग केलं होतं हॉटेलचं, पण ह्या वर्षी आम्ही फ्लॅट बुक केला आहे. कसं असेल काय असेल काही माहिती नाही आहे, चाललंय फक्त.
अरे.
बरोबर आहे ना?
चांगलाच असणार आहे.
24 तासाचा प्रवास करून आलोय बुरसेच्या.
अच्छा, आपने दबा दी.
आणि लिफ्टमधून बाहेर आल्याला बघा किती भारी वाटतंय सगळं.
मध्ये चला.
परत जायचं.
हा.
केसरी.
काय झालं?
आणि आमची रूम आलेली आता हॉटेलमध्ये. चला बघूया रूम कशी आहे. तर चला जाऊया आपल्या रूममध्ये. वाव, भारी येते एकदम बर
किचन.
है ना?
हे छान किचन आहे इकडं.
किचन पण छान आहे आपलं.
शेगडी,
शेगडी,
फ्रीज.
ही आपली रूम. वाव, भारी. आणि याला गॅलरी पण दिसते हा छान एकदम. माझी सगळ्यात एकच उघडतं
अरे.
इकडचा सगळ्यात आवडीचा पार्ट माझा गॅलरी. आता मला कुठंच जायचं.
काय? श्री मॅडम आपल्यासाठी छानसं एनर्जी ड्रिंक बनवत आहे. स्माईल जयश्री मॅडम. भारी किचन आहे एकदम, एक नंबर. आणि तिथं काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे जयश्री मॅडमला, म्हणून आता मी मदत करण्यासाठी आलेलो आहे. हां, आणि जयश्री मॅडमना आता हे चालू झाले.
Thank you. चालू झाला.
आता आपल्यासाठी छानसं एनर्जी ड्रिंक बनवत आहे छानसं. वाव, या आमचा चहा प्यायला या.
Cinnamon player
आता हे गरम पाणी होत आहे त्याच्यामध्ये.
किती सोपं आहे बनवायला.
वाव, भारी, एक नंबर.
छान. आता मस्त आरामात टीव्ही बघत बघत पिणार. चला.
Yes, thank you. हा मी माझा घेतो एक.
घ्या sir.
Thank you so much.
आणि इकडे हे आमचे विलास सर बसलेले आहेत.
आणि इथून व्ह्यू पण छान आहे हा, हे बघा.
आता
दिल्लीमधला फ्रेश.
हे बघा.
भारी आहे इकडलं, है ना?
भारी.
आता बंद करायचंय कारण आम्हाला टीव्ही
सहाव्या सातव्या मजल्याला.
तर थांबूया, परत पाहूया नवीन व्हिडिओ.
बघायची आहे.
तोपर्यंत राधे राधे.